आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन सुरगाणा तालुक्यात गेल्या आठवडाभर संततधार पाऊस सुरू असल्याने नार पार वाझडी तान मान अंबिका कावेरी या नद्यांना महापूर आला दुतडी भरून वाहत आहेत काही ठिकाणी नदीच्या काठावर असलेल्या भात नुकसान झालंय संततधार पावसामुळे काहींच्या घराच्या भिंती कोसळून ना आतोनात नुकसान झालंय यामध्ये गोगुळ येथील अर्जुन घुले यांच्या घराची भिंत पडून सिमेंट पत्राचं नुकसान झालंय बोरचोंडा येथील अनिल सुरेश कंसे पिळुकपाडा येथील खंडू चंदर वाघमारे आंबोडे येथील वसंत नारायण भोय कर्जुलका येथील रवींद्र काशीनाथ चौधरी भिंतघर पैकी चावडीचा पाडा येथील जिल्हा परिषद शाळेचं नुकसान झालंय बुबळी येथील यशवंत सोमा गुंबाडे निंबारपाडा खोकरी येथील नारायण भवना राऊत मनखेड येथील भास्कर हरिहर ब्राह्मणे मुंडा येथील रखमाबाई रतन गौतुर्णे हिरडपाडा येथील सोमनाथ हिरामन गवळी चिंचले येथील चंदू मंगळ पालवा हतगड येथील पारीबाई सोमा कवर सुरगाणा शहरातील देवीदास भोये यांच्या घराची भिंत पडली आहे यामध्ये काहींच्या राहत्या घराची पडवी भी, घराच्या भिंती कोसळून आतोनात नुकसान झालंय हे नुकसान पाच ते सात दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असल्याने झालाय बहुतेक घटना या दिवसा झाल्याने जीवितहानी झाली नाही संबंधित तलाठी यांना तहसीलदार रामजी राठोड यांनी तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर